ती थी सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळंतपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुई राणीकडे आली बाई साहेब बाई साहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलाची दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तेपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्यात ची अफवा उठवी मी तुम्हाला नारवारीच्या मुलगा आणून देईन असं ऐकलं बरोबर बोल। राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे शिबाला बोल लावले. मनामध्ये दुखी झाली सुईणी सुई सुीन, निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब पालथी घालण्याची बातमी पसरली. मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मण बाई न नेम धरला. श्रावण मासे दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं. जय दिवती आई माते जिथे माझे बाळ असेल खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उठवावे ते या मुलाच्या डोक्यावर पडावे हिलवा लुगड नेसन हिरव्या बांगड्या लेन वर्ज काळीच्या मांडवा खालून जाणं वर्ज केलं तांदळाचं दुनो व लंडन बंद केलं या प्रमाणात ती रेमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती नाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपट्यावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाल कोण्या बाप्यानं माझ्या शेपट्यावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपट्यावर पाय रायला काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होते होती पण ती पाचवी सव्वीच्या दिवशी जात असत राजाला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता। राजा दारात निजला होता सठवी रात्र आली आणि म्हणू लागली कोण ग को मेल वाटेत पसरला आहे जीवती अगं माझं ते नवसाच बाळ निजल आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आई बाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर यात्रा झाल्यावर सटवी व जीवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजाने ती मान्य केली त्याही रात्री या प्रमाण प्रगाढ झाला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे आमचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जिवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहे ते पाळले तर जेवायला येईन राजान कबूल केलं जिथं तांदळाचं धुन होतं ते काढून तिथं सारगून त्यावरून ती आईल हिरव्या वांगड्या भरल्या नाहीत मांडवा घालून गेली नाही दरवेळेस